नमस्कार, मी सारिका आणि
नमस्कार.
तर सकाळी सकाळी बघा किती सुंदर वातावरण आहे आणि आम्ही आलो आहोत आमच्या कृष्णामाईचं पाणी बघायला. थोड्याच वेळात पाणी पुलावरनं जाईल, पण चला एक नजर आपल्या कृष्णामाईवर टाकूया. हे बघा कशी एक 5-10 मिनिटात एकदा, रात्री एकदा पुलावरनं पाणी येऊन गेलं असणार आहे, तरीसुद्धा हे बघा एक 5-10 मिनिटात पाणी पुलावर येईल एवढं कृष्णामाईला पाणी आलेलं आहे. एरवीच्या वेळी ही कृष्णामाई पूर्णपणे खाली असते आणि अगदी खडक वगैरे सगळं उघडं असतं त्याचं. पण आज तिला म्हणजे मी पुलावर पण जाऊ शकत नाही आहे, कारण नाही आता जाऊ देत, कारण कधी पण पाणी येईल सांगतात. तर बघा कृष्णामाईचं पाणी आणि जय कृष्णामाई. आम्ही आपलं तिला सांगायला आलो आहे, कृष्णामाई शांत हो, कारण पलीकडचे चिंचनेर जे काही घरं पाण्यात वगैरे जातात आणि इथं मी उभी आहे इथपर्यंत सुद्धा पाणी येतं. तर चला, कसं वाटलं तुम्हाला सकाळचं हे सगळं दृश्य मस्तपैकी हा माझ्या गावाकडचं, हे नक्की छान छान कमेंट करून सांगा.
बघा, आम्ही आलो आहोत कृष्णा नदीच्या पुलावर पाणी बघायला. आमची कृष्णामाई कशी संत वाहते बघा, भरपूर अशी भरगच्च दुथडी भरून वाहतीये दोन्ही बाजूला. आता पुलावरून काही थोड्याच वेळामध्ये इथून पुलावरून पाणी जाण्याची शक्यता आहे. 1 फूट 2 फूट फक्त कमी आहे, तर पुलावरून पाणी जाऊ शकतंय. कृष्णामाई माझे आई, शांत हो कृष्णामाई, शांत हो.